आज मी त्या वारकरी बंधूंना सांगण्याचाच माझं आटोकाट प्रयत्न आहे. गेली 40 वर्ष मी व्यसनमुक्तीचा प्रचार आळंदी ते पंढरपूर पायी वारी करत असताना मी दिंडी क्रमांक 9 मधून रथाच्या पुढे, माझं नाव आहे कांतीलाल कृष्णा डोंगरे, दिंडी क्रमांक 9 रथाच्या पुढे पायी वारी करतोय. गेली 40 वर्ष झालं त्या वारकऱ्यांनी व्यसनमुक्त वारी करावी ही माझी तळमळीने सांगण्याची इच्छा आहे आणि त्यातली ती सफल झालेली आहे. आज जवळजवळ माझ्या हातून 4 लाख वारकरी व्यसनमुक्त झालेले आहेत.
सुंदर.
4 लाख वारकरी. अजूनही मी प्रत्येक वारकरीच्या जवळ जाऊन आटोकाट सांगण्याचा प्रयत्न करतोय, अरे बाबा, हे करत बसण्यापेक्षा चांगलं काम करायला शिक, व्यसनमुक्त वारी करायला शिक, व्यसनात राहून वाऱ्या करू नका. ह्या ज्या वाऱ्या तुम्ही करताय ह्या सगळ्या पापाच्या वाऱ्या आहेत, वाल्या कोळ्यासारखं. दरवर्षी एक घडर अन्याय टाकतोय वाल्या कोळी रोज हे करत असताना तसं आपण वर्षातून एकदा एक खडर अंगणात टाकतोय पापाचा, तसा बिडी काडी सिगरेट गुटखा खात ओढत चाललोय, आयटीत मजा करत चाललोय.
बरोबर.
हे बाकीचे आमचे मुठभर वारकरी आहेत वारी करणारे, त्यांच्यामुळे आज आपण या रस्त्याने उड्या मारत चाललेलो आहे, मजा करत चाललेलो आहे.
एक अभंग बोला जरा एक सुंदर अभंग.
हा, आता आमच्या वारकऱ्यांचा माहेरघर कोणता आहे तर पंढरपूर. माझे माहेर पंढरी आहे हिवरेच्या तीरी, माझे माहेर पंढरी आहे हिवरेच्या तीरी, माझे बाप आणि आई आहे विठ्ठल रखुमाई, माझे माहेर पंढरी आहे हिवरेच्या तीरी, भक्ता पुंडलिक भाऊ त्याची ख्याती काय सांगू, माझे माहेर पंढरी आहे हिवरेच्या तीरी.
सुंदर सुंदर.